आणि सांगलीतनं एक मोठी बातमी येते, मतदानादरम्यान लाठीचार्ज झालेला आहे. आत्ताची मोठी बातमी, भिलवडी येथील मतदानावेळी लोकांनी अलोट गर्दी केली होती. लोकांना हटवण्यासाठी मग पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. पदवीधर निवडणुकीसाठी इथं मतदान सुरू आहे. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय, सांगलीमध्ये मतदानादरम्यान लाठीचार्ज करावा लागलेला आहे. राजेंद्र कांबळे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. राजेंद्र, काय नेमका प्रकार?
जिल्ह्यामध्ये मतदान केंद्राच्या आवारात या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. शांततेत मतदान सुरू असताना काही लोक अचानक या ठिकाणी असणाऱ्या शाळेच्या आवारामध्ये आले आणि त्या मतदान केंद्रामध्ये गर्दी झाल्यानं या लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलेला आहे. वारंवार सूचना देऊनही विनाकारण काम नसतानाही अनेक लोक त्या मतदान केंद्राच्या आवारात गर्दी करत होते आणि वारंवार सांगूनही ते लोक ऐकत नसल्यामुळं नाईलाजास्तव पोलिसांना या ठिकाणी लाठीचार्ज करावा लागलेला आहे. अनेक लोकांना पोलिसांकडून चोप दिलेला आहे.
नक्कीच, आणि हे दृश्य देखील आपण TV9च्या प्रेक्षकांना दाखवतोय कशा प्रकारे उगीचच काही जण गर्दी करत होते, त्यांना पांगवण्यासाठी आता पोलिसांनी लाठीचार्ज केलाय. तुर्तास राजेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.